गणिताची गरज आहे. एकदा तुझं बीज कळालं की मी एकशे ऐंशी अंशाचा कोन तीनशे साठ अंश सरळ फिरवून सगळे कोन काटकोनात आणतो. याला आपण टोपी घालू शकतो असा जर तुझा समज असेल तर तो तुझा भ्रम आहे, कारण दुसऱ्याला टोपी घालण्यासाठी आधी स्वतःला डोकं असणं गरजेचं आहे. तुझी भाषा ऐकून मला तुझा इतिहास कळतो, तुझ्या विषयाच्या वावड्यानी उड्यांनी तुझा भूगोलही कळतो. तुला नागरिक कुठल्या शास्त्रांनी बनवायचं याचं पदार्थ विज्ञान झटकन समजण्या इतकं रसायनशास्त्र माझं पक्का आहे. कुठलाही प्रश्न हाताने सुटतो असं जर तुला वाटत असेल तर तो तुझा भ्रम आहे. स्त्रियांवर हात उचलणं असभ्यपणाचं मानणारा मी मनुष्य आहे. पीटीच्या तासाला मुलांना चित्रकलेचे डोंगर धावायला लावणारा मी मास्तर आहे, मातीतला, फालतू टीचर नाही.